या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर सर्वसामान्य आणि आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांपुढे आर्थिक प्रश्न निर्माण झाल्याने त्यांना दिलासा देण्यासाठी महिलांच्या जनधन खात्यात पाचशे रुपये जमा झाल्याने सदर रक्कम काढण्यासाठी बँकांबाहेर महिलांची गर्दी होऊ लागली आहे. बऱ्याच ठिकाणी सोशल डिस्टन्स मेंटेन करणे मुश्किल होत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या लॉकडाऊन काळ सुरू असल्याने सर्वसामान्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. दैनंदिन कामकाज करून रोजीरोटी भागवणाऱ्या वर्गाला या लॉकडाऊनचा फटका बसत असल्याने अशा घटकांसाठी अनेक संस्था संघटनांनी मदतीचा हात पुढे केला आहे. तर केंद्र सरकारने देखील महिलांच्या जनधन खात्यात पाचशे रुपये जमा केले आहे. पीएम किसान योजनेचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. त्यामुळे ते पैसे काढून घेण्यासाठी सध्या बँकेबाहेर महिला खातेधारकांनी गर्दी केल्याचे दिसत आहे. अनेक ठिकाणी सोशल डिस्टन्स राखण्यास बँक प्रशासनाला यश आले होते. मात्र आता बऱ्याच ठिकाणी नियमांचे उल्लंघन होताना दिसत आहे. खातेधारकांनी एकच गर्दी केल्याने सामाजिक अंतर राखणे कुणालाही जमत नाही. मागील आठवड्यात बँकांमध्ये दाखल झालेल्या रकमा काढून घेण्यासाठी महिला खातेदारांची गर्दी होत आहे. शनिवार रविवार शासकीय सुट्टी व सोमवार रोजी महावीर जयंतीची सुट्टी असल्याने मंगळवारपासून बँकांमध्ये महिलांची एकच गर्दी पाहावयास मिळत आहे. त्यातून सर्रासपणे नियमांची पायमल्ली होताना दिसत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.